नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केट म्हटल्यानंतर प्रत्येकाला वाटतं का मी इन्व्हेस्टमेंट करू शकतो का, मी प्रॉफिटेबल ट्रेडर बनू शकतो का? मग कोण बारावी झालेला असतं, कोण ग्रॅज्युएशन, कोण बी कॉम, बी एस सी, कोणी रिटायर तर कोणी हाऊसवाईफ, आणि प्रत्येकाला एक अपेक्षा असते का मी शेअर मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने गुंतवणूक करू शकतो का. मित्रांनो, त्यासाठी आज मी तुम्हाला काही बेसिक गोल्डन टिप्स सांगणार आहे. या अगोदरही तुमचा काही एक्सपिरियन्स असेल का त्यानुसार तुम्ही ट्रेड करताय, पण नक्कीच ह्या टिप्स ऐकल्यानंतर तुमच्यामध्ये जो बदल होणार आहे आणि तो तुम्हाला मी रिटर्न करून कमेंट्समध्येही विचारणार आहे का कशा पद्धतीने तुम्ही त्यात वर्किंग करता, काय चेंजेस करू शकता. त्यासाठी आजचा व्हिडिओ मी बनवतो. ह्या टिप्स नक्की तुम्ही अंडरस्टँड करा, पूर्णपणे समजून घ्या, त्याचा वापर करा, नक्कीच तुमच्या जीवनात ट्रेडिंगच्या भरपूर बदल होऊ शकतो हे मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, मी राम DhanKranti शेअर मार्केटमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात नक्की कोणत्या कोणत्या ज्या टिप्स आहे का ज्या तुम्हाला एक टर्निंग पॉईंट आयुष्याचा बनवू शकतात. तर त्यातला पहिला नियम आहे इन्व्हेस्ट इन नॉलेज, म्हणजे सगळ्यात पहिली गुंतवणूक ही तुम्ही तुमच्या नॉलेजवरती करा. मग नॉलेजमध्ये काय गुंतवणूक करायचं आहे, सिम्पल आहे मित्रांनो. तुमचं शिक्षण काय असेल सोडून द्या, शिक्षणानंतर तुम्ही ज्यावेळी जॉबला जाता तिथं जो एक्सपिरियन्स घेता त्या एक्सपिरियन्सच्या बेसिसवरच तुमचा नेक्स्ट पगार किंवा जी काही ग्रोथ होते असते त्याच्यावरती डिपेंडेंट होत असते. आणि तसंच मरा मार्केटमध्ये तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. मग समजून घेण्यासाठी काय आहे, तर काय येणं गरजेचं आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा समजून घेताना तुम्हाला एक प्रॉपर बुक रीड करा का कोणतं बुक्स तुम्हाला शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी किंवा ट्रेडिंग करण्यासाठी महत्त्वाचं आहे. जसं तुम्ही ते बुक अंडरस्टँड करशाल, सपोज काही आज बुकची जागा किंवा पुस्तकांची जागा आजकाल थोडीफार यूट्यूबने घेतलेली आहे, तर यूट्यूब तुम्ही काही काही चॅनल्स पाहू शकता. असं नाही का तुम्ही धनक्रांतीवरच, म्हणजे मी सांगेल का तुम्ही काही सिरीजचे व्हिडिओ पाहिले जुने तर त्यात तुम्हाला ते फायदेशीर ठरू शकतील, किंवा आत्ता जरी तुम्ही कंटिन्यू धनक्रांतीला फॉलो केलं तरी फायदेशीर ठरू शकताल. पण तुम्हाला जो आवडतो किंवा जे टॉपिक वाटतात ते सर्च करून ते प्रॉपर अंडरस्टँड करून त्याच्या नोट्स काढा, समजून घ्या. तसंच इंस्टाग्रामवर याला त्याला कोणालाही असं फॉलो करण्यापेक्षा प्रॉपर कोण आहे जो कंटेंट राईट करून देतोय, त्याचा कंटेंट क्वालिटी आहे, तो ट्रस्टेड आहे, अशा व्यक्तींना तुम्ही फॉलो करा, जेणेकरून त्यांचा तुम्हाला पहिला बेनिफिट होईल आणि तुमच्या नॉलेजमध्ये ग्रोथ होईल. म्हणजे फर्स्ट तुम्ही तुमच्या नॉलेजवर फोकस करायचं आहे. मग नॉलेजवर फोकस करताना जितक्या तुम्ही व्हिडिओज पाहशाल, जितके तुम्ही बुक रीड्स करशाल, जितक्या लोकांना तुम्ही फॉलो करशाल, त्या गोष्टी तुम्ही पन्नास टक्के पाहिल्यानंतर पन्नास टक्के स्वतःमध्ये आत्मसात झाल्यात का याचा एक प्रॅक्टिकली किंवा एक सायकोलॉजिकली इम्पॅक्ट तुमच्या तुमच्यावर पडतोय का हा तुम्ही अंडरस्टँड करा आणि त्यानंतर तुम्ही नेक्स्ट स्टेपला जा. आता तुम्ही म्हणशाल नेक्स्ट स्टेपला जा म्हणजे काय करायचं, तर नेक्स्ट स्टेप म्हणजे स्मॉल स्टेप तुम्ही स्टार्ट करा. मग स्टार्ट करताना काय विचार करायचा आहे, कमी पैसा गुंतवायचा आहे, फर्स्ट थिंग. सेकंड, प्रॅक्टिकली काही गोष्टी तुम्हाला नोंद नाहीत तर तुम्हाला काही डुप्लिकेट ॲप्लिकेशन्स असतात, म्हणजे फॉर एक्झाम्पल जे तुम्हाला ट्रेड करण्यासारखं वाटतात पण ते त्यामध्ये ट्रेड केलं जात नाही, फक्त अमाऊंट दर्शवली जाते, ॲक्च्युली त्याने तुमची सायकोलॉजी सेट होत नाही. त्यापेक्षा एक मिनिमम पाच ते दहा हजार रुपये असे अमाऊंट वापरा, दहा ते वीस हजार रुपये असे अमाऊंट यूज करा आणि एक सिम्पल एक स्टॉक घ्या, त्याचा त्याच्यानुसार त्याचा रिस्क रिवॉर्ड रेशो मेंटेन करा किंवा एक ऑप्शन तुम्हाला लॉट ऑप्शन करत असेल तर त्याचा एकच लॉट घ्या, त्याच्यामध्ये तुमचे रिस्क किती आहे डिफाईन करा आणि तुमच्या स्टॉप लॉसवरती कॉन्स्टंट राहा, तुमच्या टार्गेटवरती कॉन्स्टंट राहा. दिवसातनं कमीत कमी एक किंवा दोनपेक्षा जास्त ट्रेड होणार नाही याची काळजी घ्या. म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला एक first step toward the success म्हणजे यशाच्या दिशेने नेण्यासाठी मदत ठरेल. म्हणजे हा तुमचा दुसरा नियम राहील मित्रांनो. थर्ड पॉईंट आहे मित्रांनो तुमच्यासाठी कंट्रोल the emotions. Emotions कसे कंट्रोल करू शकता, मी याच्यासाठी काय उदाहरणं देणार आहे, लक्ष ठेवा. जे आत्ता तुम्ही लॉसमध्ये त्याचं मुख्य रिझन काय माहिती आहे, तुमचे इमोशन्स कंट्रोल नाहीत. मग इमोशन्स कंट्रोल नाहीत तर ते कसे नाहीत, तर पहा ज्या वेळेस तुम्ही ट्रेड करता आणि तुम्हाला एखाद्या लॉटमध्ये काहीतरी समथिंग प्रॉफिट झाला आहे किंवा एखाद्या स्टॉकमध्ये थोडाफार प्रॉफिट झाला आहे, तर नंतर तुम्ही काय करता, लालची बनता. म्हणजे हजार रुपये प्रॉफिट झाला आहे, दहा हजार रुपये प्रॉफिट झाला आहे, तुम्ही तो वीस हजारावर कसा जाईल, किंवा तुम्हाला राऊंड फिगर आकडा हवा असतो, जसं का नऊशे पंच्याण्णव रुपये प्रॉफिट झाला आहे तर तुम्हाला तिथं हजार पाहिजेत. मग हजार पाहिजे पाच रुपयाच्या नादामध्ये तुम्ही पूर्ण स्टॉकची प्राईस डाऊन होईपर्यंत थांबता आणि परत त्याचे अमाऊंट झिरो करता. आता लालची कुत्रा हा आपण लहानपणी असताना एक स्टोरी ऐकली होती किंवा पुस्तकातही पाहिली होती. त्याच्याकडे एक भाकर होती, पण तो तो पाण्यामध्ये पाहिला जातो आणि त्या ठिकाणी तो ज्या वेळेस अजून ती भाकर घ्यायची या उद्दिष्टाने स्वतःच्या तोंडातली भाकर सुद्धा तो काय करतो, त्या पाण्यात टाकतो ती प्रतिबिंब पाहून. आणि सेम तुमच्याकडे एक हजार रुपये प्रॉफिट असताना तुम्ही तीच अप्लाय करता का आम्हाला अजून हजार रुपये होईल ह्या स्ट्रिकने, पण तसं नसतं. मार्केट हे प्रॉफिट देऊ शकतं का लॉस, हा इमोशन्सचा खेळ आहे. ज्यावेळेस तुमचं प्रॉफिट होईल ते बुक करा आणि ट्रेड एक्झिट करा, हा तुमचा कॉन्स्टंट नियम असला पाहिजे. त्यात एक सगळ्या शेवटी मी तुम्हाला अजून एक महत्त्वाचा नियम सांगणार आहे का जो जो बोनस पॉईंट राहील पाचला. आता ट्रेडिंगमध्ये जो तुम्हाला चौथा इमोशन्सचा पॉईंट सांगतोय मी, तर लॉंग टर्म आणि शॉर्ट टर्म हा येतो. काही लोकांना कमी वेळात पैसा हवा असतो, काही लोकांना जास्त वेळात. पण आत्तापर्यंत जेवढे जेवढे इन्व्हेस्टर्स आहेत, म्हणजे वॉरन बफेट असतील, राकेश झुनझुनवाला असतील, केडिया असतील, हे सगळे जे लोक आहेत त्यांनी जो पैसा कमावला एक लॉंग टर्म बेसिसवर कमावला आहे, कोणी शॉर्ट टर्म बेसिसवर पैसा कमावलेला नाही. याचा अर्थ असा नाही की तुम्ही शॉर्ट टर्म बेसिस बेसिसवर पैसा कमवू शकत नाही, पण शॉर्ट टर्मवर बेसिसवर पैसा कमवण्यासाठी पहिल्यांदा तुम्ही तुम्हाला तुमची सॅलरी किती आहे, तुमचा अकाउंटला बॅलन्स किती राहतो, त्यातला तुम्ही किती पद्धतीने अमाऊंट ही फक्त शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी यूज करणार आहे, याचं एक प्रॉपर मॅनेजमेंट करा आणि तेवढाच पैसा तिथं गुंतवा. बाकीचा पैसा तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये आणि मस्टली प्रिफर तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करा. कारण आता मी काही स्टॉक्स पाहिलेत की जे दोन हजार एकवीसला घेतलेत, बावीसला घेतलेत, आज ते साडेतीनशे साडेचारशे टक्के प्लस रिटर्न्स देतात काही काही स्टॉक्स. मग चारशे पाचशे टक्के तुम्हाला दोन दोन वर्षात जर स्टॉक रिटर्न्स देत असतील तर तुम्ही ऑप्शनमध्ये पैसे जास्त घालवण्याचा प्रयत्न करू नका. म्हणजे असं नाही म्हणत मी विदाऊट अंडरस्टँडिंग घालू नका, डायरेक्ट घालू नका. थोडंसं एक पेशन्स ठेवावं लागणार, डिसिप्लिन ठेवावं लागणार, तुम्हाला रिस्क रिवॉर्ड रेशो मेंटेन ठेवावा लागणार. याची सायकोलॉजी सेट करून घ्या आणि त्यानंतरच तुम्ही त्या दिशेला.
सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा नियम, रिस्क डायव्हर्सिफाय करा. रिस्क करायची, डायव्हर्सिफाय म्हणजे काय करायचं, जसं मी तुम्हाला सांगितलं मागाशी, तुम्ही इक्विटी ट्रेडेड फंड असेल समथिंग, किंवा तुम्ही ओनली इक्विटी करताय, किंवा तुम्ही ऑप्शन करताय, किंवा तुम्ही गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करताय, एक प्रत्येकामध्ये किती किती इन्व्हेस्ट करायची, तुम्हाला अमाऊंट किती येते त्याच्यानुसार ती एक डिफाईल करा आणि त्या डिफाईननुसारच तुम्ही ती इन्व्हेस्टमेंट करत चला. पण याच्यापेक्षा जास्त जर मी असं सिम सिम्पल फॅक्ट देतो, तुम्ही काही करताय, जसं काय इक्विटीचे स्टॉक बाय करताय किंवा ऑप्शनच घेताय, तर फक्त एकाच याच्यात पन्नास लॉट घ्यायचे आणि मग त्याच्यात लॉस घ्यायचा असं करू नका. एक स्मॉल स्टेप घेत चला, एक एक लॉट घेऊन, किंवा जर तुम्ही एखाद्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करताय तर एक एक हजार क्वांटिटी त्या स्टॉकचेच घ्यायच्या असं करू नका. हा पोर्टफोलिओ कसा ठेवा, एक डिफरंट बास्केट्स ठेवा आणि त्या डिफरंट बास्केट्समध्ये एका बास्केटमध्ये दुसरा, दुसऱ्या बास्केटमध्ये दुसरे, दहा दहा वीस, असं नाही का तुम्ही शंभर बास्केट भरा, पण ॲटलिस्ट तुम्ही दहा ते पंधरा बास्केट भरा, जेणेकरून जरी दोन बास्केट तुमचे वेस्टेज गेले तरी एट बास्केटमध्ये किंवा थर्टीन बास्केट्समध्ये तुम्हाला काहीतरी चांगला प्रॉफिटेबल रिटर्न्स राहू शकतो. हे जे नियम होते हे पाच नियम तुमच्या जीवनातले फार इम्पॉर्टंट आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही लालची बनले नाही तर शंभर टक्के तुम्ही प्रॉफिटेबल राहू शकता. तुम्ही रिस्क मॅनेजमेंट केलं तर तुम्ही प्रॉफिटेबल राहू शकता. इन्व्हेस्ट करताना सुरुवातीला जर तुम्ही बिगिनर असाल तर कमी अमाऊंट यूज केली तर तुम्ही प्रॉफिटेबल राहू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इन्व्हेस्ट करताना अंधाधुंदी करायची नाही, रँडम ट्रेडिंग करायची नाही, याची काळजी प्रत्येक क्षणाला लक्षात ठेवणं तुम्ही गरजेचं आहे, तरच तुम्ही मार्केटमध्ये पैसा कमवू शकता. तर मित्रांनो, ह्या पाच गोल्डन टिप्स यातल्या याच्या अगोदर तुम्ही कुठली वापरताय का आणि कुठली टिप्स तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्कीच ही कमेंट्समध्ये मला शो करा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.